नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या वार रविवार. आज मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतो शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार या दोन तीन आठवड्यापासून एकदम मंदीत चालू आहे. आता कसं आहे मित्रांनो, शेतकरी जोड्या विक्री वगैरेसाठी येत आहे तर आणि क खरेदीसाठी आता कोणी नाही आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बाजार एकदम सुमसाम बाजार आहे. अ, काही वेळेस कसं असतं मित्रांनो, इथं जर मागे तुम्हाला माझ्या मागे पाठीमागे तुम्हाला बैलजोडे दिसत आहे. आता यावेळेस खूप कमी बैलजोडे आले मित्रांनो, नाहीतर इथं कसं आहे पाय वगैरे ठेवायला जागा वगैरे राहत नाही मित्रांनो. बघू शकता तुम्ही मंदीचे कारण काय आहे, काय नाही शेतकरी मित्रांनो, तसंच बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. बघू शकता तुम्ही मार्केट आता एकदम खूप मंदीत चालू आहे आणि आता आपण शेतकऱ्यांची भेट वगैरे घेणार आहे. जोड्यांच्या किमती वगैरे कशा आहेत काय आहेत, मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. बघू शकता शेतकरी मित्रांनो, चोपडा मार्केट बैल बाजार दोन तीन आठवड्यापासून एकदम मंदीत चालू आहे मित्रांनो. मंदीच्या बाजार आहे, जोड्या वगैरे खूप कमी आले मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता आपण शेतकऱ्यांची काही छोटे मोठे जे व्यापारी असतील त्यांची पण भेट घेऊन तुम्हाला व्हिडिओ कव्हर करून दाखवणार आहे मित्रांनो. कसा चालू आहे बाजार वगैरे, काय चालू आहे बाजारची पण संपूर्ण माहिती देणार आहे आपण. बघू शकता तुम्ही, आता ही जोड आहे, ही जोडची पण संपूर्ण माहिती घेऊ आपण. बघू शकता शेतकरी मित्रांनो, जोड पण चांगली आहे, मोठ्या मापाची आहे. आता कसं आहे, बैल जोड्यांच्या किमती वगैरे उतरलेल्या आहे मित्रांनो. नमस्कार गोलू सेठ, किती दात आहे जोडी वगैरे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे का? काय माडवी आहे का जोडी? बघा शेतकरी मित्रांनो, दाताला माडवी आहे, दाताला करदात आहे जोडी वगैरे, सहा सहा दात आहे मित्रांनो. आणि माडवी जोडी मित्रांनो, जोड बघू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे मित्रांनो. आपले नागलवाडी गावाचे व्यापारी मित्रांनो तुलसीदास पाटील म्हणून. काय किंमत लावता हिची?
त्यांची एक्कावन्न हजार सांग.
एक्कावन्न सांगताय का? कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये. बघा मित्रांनो, एक्कावन्न हजार रुपये किंमत सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं मित्रांनो, सांगायची किंमत असते. काय गॅरंटी बैलजोडीची?
सर्व कामाची गॅरंटी.
मा मारक्या बशाची
मारक्या पट्या फिर्या.
संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर द्या बरं बोलू सेठ.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी दहा झिरो.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणऐंशी दहा झिरो सात. मित्रांनो, जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही, जोडी चांगली आहे, बघू शकता तुम्ही. आता या साईडला पण आपले उमेशदादा सोनवणे यांच्या जोड्या आहे, बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे मित्रांनो. हे फुल माप मोठा आहे मित्रांनो, जोडी वगैरेच्या पाहू शकता तुम्ही, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. नमस्कार उमेश दादा, काय किंमत आहे आपली जोडीची?
नमस्कार नमस्कार. पंच्याहत्तर सांगायची आहे, गिरायकाला करून टाकू कमी जास्त.
हां हां, गिराईक आल्यावर आपण करून टाकू कमी जास्त. बघा शेतकरी मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायची. जोडचा माप बघा तुम्ही, माप फुल मोठा माप आहे मित्रांनो. जोडीची गॅरंटी आहे मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. कशी आहे दादा दाताला?
दादाला करता ते दादा.
दाताला करदात आहे का? काय गॅरंटी जोडीची?
सगळी उ- उपसड्या बाठ्या मारक्या सगळी
मारक्या बशा फिर्याचे संपूर्ण मालक आपण, कमी जास्त होऊन जाईल पंच्याहत्तर हजारमध्ये.
होऊन जाईल.
बघा मित्रांनो, जोडीत कमी जास्त होऊन जाईल, जोडी पण चांगली आहे. मोबाईल नंबर द्या बरं उमेद दादा.
एकोणनव्वद नव्याण्णव चोवीस छप्पन झिरो पाच.
हा ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपले उमेद दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच अजून एक जोडी त्यांच्याकडे बघू शकता तुम्ही. मागच्या आठवड्याला तुम्हाला ही जोडी वगैरे दाखवलेली होती.
एक लाख पाच हजार रुपये किंमत होती मित्रांनो ही जोडीची मागच्या आठवड्यामध्ये. पाहू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे. जोडीच्या माप फुल मोठं आहे मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी शेतकरी मित्रांनो. जोडी बघू शकता तुम्ही. करदा त्यांची पुसेटी दाताला बघा मित्रांनो, दाताला करदात जोडी आहे.
हो, करतात.
जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. खरेदी करण्यासाठी त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कारण की नेहमी त्यांच्याकडे गॅरंटेड बैल जोडी असतात मित्रांनो. मारक्या बशा फिर्याचे स्वतः मालक असतात ते. चालू आहे जी बुसेट संपूर्ण कामाला.
हो, संपूर्ण काम.
असं आहे का? मागच्या बाजारला काही मागणी लागली होती हिची?
हा, मागत होते एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजारला मागत होते. बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, माप फुल मोठं आहे. एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगायची, त्याच्यामध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. सांगायची किंमत असते. त्यांच्या मोबाईल नंबर नेहमी मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो मित्रांनो. तसंच तुम्ही जर खरेदी करायची असेल तर जी बुसेट त्यांच्या मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. त्यांना खरेदीसाठी एवढे नक्की कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो, जोडची क्वालिटी एक नंबर आहे. फुल माप मोठं आहे मित्रांनो. संपूर्ण शेला पण एकसारखं आहे. बघू शकता शेतकरी बांधवांनो, तुम्हाला संपूर्ण जोड्या वगैरे दाखवलेल्या आहे. बाजार खूप मंदीमध्ये चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता आपण तुम्हाला छोटे मोठे शेतकरी व्यापारींच्या जे काही जोडे आलेले असतील त्या जोड्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघा इकडे आपले राहुल दादा आहे, त्यांची पण ही जोड आहे. नमस्कार राहुल दादा, काय सांगता आपली जोडीची किंमत?
नमस्कार. पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव सांगताय का? बघा मित्रांनो, पंच्याण्णव सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होत असतं. दात दाखवा बरं, कशी दाताला?
करदा ही काढताय आजूबाई.
दाताला करदात आहे का? बरोबर, करदात आहे. चालू आहे कामाला?
सगळं कामाला.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे म्हणे राहुल दादा ते सांगता. घ्या बरं राहुल दादा पुढे. बघा मित्रांनो, जोड पूर्ण एकसारखी आहे. पाय वगैरे बघू शकता मित्रांनो जोडीचे तुम्ही. जोडी पण चांगली आहे, कारण की पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. संपूर्ण शेती कामाची गॅरंटी राहुल दादा आपल्याकडे.
संपूर्ण.
बघा मित्रांनो, संपूर्ण शेती कामाची गॅरंटी देत आहे राहुल दादा. ते राहुल दादा मोबाईल नंबर द्या बरं.
सत्याऐंशी सदुसष्ट नव्याण्णव अडतीस झिरो.
ठीक आहे राहुल दादा. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, आपल्या आंबाडे गावाचे राहुल दादा आहे, त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला तसं आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे. व्यवहारामध्ये हा तळोदाचे मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं. सांगायची किंमत असते मित्रांनो पंच्याण्णव हजार रुपये, त्याच्यात होऊन जाईल कमी जास्त. जोडी बघा तुम्ही, खात्री करा, दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकला, त्याच्यानंतर पैसे द्या. एक रुपयावर बैलजोडी उधार देता शेतकरी मित्रांनो ते, पण तुम्हाला थोडीशी ओळख दाखवावी लागेल, त्याच्यानंतर बैलजोडी उधार भेटेल मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. इकडे पण शेतकरी आलेले आहे. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे, छोट्या साईजची आहे, मीडियम साईजची. काय किंमत आहे दादाची?
त्याचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार आहे का? बघा मित्रांनो, कमी रेटमध्ये एकदम पासष्ट हजार रुपये किंमत आहे जोडीची. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली आहे मित्रांनो. शेतकरी आहे का तुम्ही? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी आहे.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
मनुदेवी आडगाव.
मनुदेवी आडगावचे आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हा, अठ्ठ्याहत्तर वीस शहाऐंशी एकोणनव्वद तेहतीस.
बोला बरं. हां ठीक आहे. तर मित्रांनो, मनुदेवी आळगावचे शेतकरी, त्यांची बैलजोडी आहे. नाव काय सांगितलं तुमचं?
रमेश मकडू पाटील.
असं आहे का? मित्रांनो, रमेश दादांना तुम्ही बैलजोडी खरेदी करण्यासाठी एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांची जोडी आहे मित्रांनो, ही शेतकऱ्याची जोडी आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. तसंच खरेदीसाठी संपर्क करू शकता. इकडे बघा, इकडे काही बाकी शेतकरी आलेले आहे, त्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे मी तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, जोडी ही एक जोड दिसते मित्रांनो.
काय किंमत सांगता दादा हिची?
पैसठ हजार.
पैंसठ हजार बोल रहे क्या? कुछ बेची गई नहीं है तो दो तीन बाजार से इधर ही दिख रही है.
मांग रहे ना
कितने तक मांग रहे तब भी?
पचास तक तुम मांग रहे.
पचास हजार तक मांग रहे. अपनी अपेक्षा कितने तक है तब भी?
पंचावन तक तुम दे देंगे.
पंचावन्न हजार तक कोई आया तो दे देंगे मतलब. तर बघा मित्रांनो, पंचावन्न हजार रुपयापर्यंत जर कोणी फायनल घ्यायला येईल शेतकरी तर दि देणार आहे ते. तसंच खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोडी चांगली आहे मित्रांनो.
पचास के दे देंगे और सेठ.
हो हो तर बघा मित्रांनो, पन्नास पंचावन्न हजारपर्यंत देऊन टाकतील म्हणे.
हाँ, नाम बोले.
नाम बोलो आपका भैया.
नानू.
नानू पावरा क्या?
और क्या मोमेडन.
ठीक आहे मित्रांनो, मा नानू म्हणून एक जीवान आहे, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारी त्यांनी मी व्यापारच्या बैलजोड्या असतात त्यांच्याकडे शेती कामाच्या. बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे. बघा मित्रांनो, फुल मंदीच्या बाजार आहे चोपडा बैल बाजार. आता या दोन तीन आठवड्यापासून बघू शकता तुम्ही. आता शेतकरी पण येत आहे बैलजोड्या विक्रीसाठी, पण खरेदीसाठी कोणी घेत नाही मित्रांनो. बघा, जोडे यायला सुरुवात वगैरे झालेली आहे, कारण की एवढा मंदीच्या बाजार असल्यामुळे खूप शेतकरी कमी येत आहे मित्रांनो. बघू शकता तरी पण तुम्ही, तुम्हाला तरी पण आपण आपण व्हिडिओ करून दाखवतोय शेतकरी मित्रांनो. जोड्या बघू शकता तुम्ही. आता या साईडला व्यापारींच्या जोड्या आहे मित्रांनो, व्यापारी पण आलेले आहे विक्रीसाठी. आता ही जोडच्या पण आपण आपण संपूर्ण माहिती घेत आहे. नमस्कार दादा, क्या कीमत बोल रहे हैं इसकी?
बासठ.
पैंसठ बोल रहे हैं क्या? ये तो ठेलारी बैल आहे. बघा मित्रांनो, ठेलारी गावरान बैल आहे. बघू शकता तुम्ही, मोठ्या साईजच्या बैल आहे. खरेदीसाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. नाम क्या है तुम्हारा?
डीलर सिंग.
हाँ?
डीलर सिंग.
बिजर सिंह पावरा क्या? कहाँ के रहने वाले हो?
नंगलवाडी.
नांगलवाडी के है क्या? तर बघा मित्रांनो, दादा आणि ते नागलवाडीचे शेतकरी, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. एक सिंगल बैल आहे, ठेलाऱ्या मोठ्या साईजच्या बैल आहे मित्रांनो. तसंच तुम्हाला बैल वगैरे संपूर्ण दाखवलेला आहे. कितने दात आहे?
करदात.
करदात आहे क्या? बघा मित्रांनो, करदात बैल आहे. तसंच खरेदीसाठी संपर्क करा तुम्ही. मोठ्या मोठ्या साईजच्या बैलजोडी आहे मित्रांनो. शेतकरी खूप कमी येत आहे बाजारामध्ये. बाजार पण एकदम मंदीत चालू आहे मित्रांनो, चोपडा बैल बाजार. तसं बघू शकता तुम्ही. तसंच शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.